नमस्कार मित्रांनो, इथं एक आळी ह्या झाडावर एका पानावर बसलेली, ती कशी ते पान पूर्णपणे खाते याचा हा व्हिडिओ आहे. मी ते आत्ता एक दोन मिनटापूर्वी आलतो, माझी सहज नजर गेली. ही आळी इतक्या फास्टपणे हे पान खाते ना, तुम्ही सुद्धा या व्हिडिओ पाहून चकित होताल. आणि पूर्ण हे माझ्यासमोर हे अर्ध पान तिने फक्त दोन ते तीन मिनिटात खाल्लंय. तिची स्पीड बघा किती ती. तुम्ही सुद्धा कधी पाहिलं असेल, पण भरपूर जणांनी पाहिलं नसेल हे. फक्त आपण ऐकलेलं आहे की आळी पानं खाते, पण आज लाईव्ह तुम्हाला दाखवण्यात येत आहे की ही आळी पान कशी खात आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी हे लाईव्ह बघितलं असेल ह्याच्या आधी बी शेतात इथं, पण बरेच जण असे आहेत की त्यांनी फक्त ऐकलेलं आहे की आळी पान खाते, आळी पान खाते. आज हा लाईव्ह व्हिडिओ त्याच्या त्यांच्यासाठीच आहे. ही जी आळी पान खाते हे पान आपट्याच्या झाडाचं आहे. बऱ्याच ठिकाणी त्याला सोन्याचं झाड बी म्हणतात. आपल्या ज्या दसऱ्यासाठी त्या झाडाचा उपयोग होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.